हम्म, कौन सा?
आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीविषयक दिनांक तेवीस तीस चार दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित. शासनाने राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याच्या दृष्टीने शिफारस करण्यासाठी शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक विपुल एक हजार दोनशे सोळा कृपा क्रमांक अठ्ठावन्न सेवा नऊ दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सतरा रोजी राज्य वेतन सुधारणा समिती बक्षी समिती स्थापन केली होती. सदर समितीने आपला अहवाल खंड दोन शासनास सादर केला आहे. राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवाल खंड दोनमधील शिफारसीच्या अनुषंगाने स्वीकृत वेतन स्तरविषयक वेतन निश्चिती संबंधित स्पष्टीकरण संदर्भात दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवालातील वेतन श्रेणीविषयक शिफारसीची व त्यावर शासनाने घेतलेल्या निर्णयाबाबतचे आदेश शासन निर्णय वित्त विभाग विपुर एक हजार एकशे एकवीस प्रक्रमांक चार सेवा नऊ दिनांक तेरा दोन दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहेत. या ह्यामध्ये राज्य वेतन सुधारणा समितीने केलेल्या शिफारसी शासनाने मान्य करून एकूण एकशे चार संवर्गांना सुधारित वेतन स्तर मंजूर केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने संदर्भीय शासन निर्णय क्रमांक दोन अन्वये ग्रामविकास विभागातील राज्यातील जिल्हा परिषदांमधील लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी विस्तार अधिकारी या संवर्गांना संदर्भीय शासन निर्णय क्रमांक एक मधील सुधारित वेतन श्रेणीविषयक अनुषंगिक शिफारशी लागू करण्यात आल्या आहेत. संदर्भी संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन परिपत्रकाने वित्त विभागाकडून वेतन स्तरविषयक वेतन निश्चितीसंबंधी स्पष्टीकरणात्मक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. सदर स्पष्टीकरणात्मक सूचना राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमधील लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी व विस्तार अधिकारी या संवर्गांना लागू करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. त्या अनुषंगाने पुढील प्रमाणे शासन परिपत्रक प्रस्तुत करण्यात येत आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम एक दोनशे अठ्ठेचाळीसच्या प पत्रकानुसार अनुदी असलेल्या अधिकारानुसार वित्त विभाग शासन परिपत्रक विपुर एक हजार एकशे तेवीस प्रक्रमांक पाच सेवा नऊ दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमधील लेख लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी व विस्तार अधिकारी यांना ह्या संवर्गांना योग्य तो फेरफारासह लागू करण्यात येत आहे. शासन निर्णय पाहूया. वेतन श्रेणी विषयक वेतन निश्चितीबाबत तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय Akil tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.